आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तहसील कार्यालयात आज तीस जून रोजी सकाळी अकरा वाजता तहसीलच्या वरील मजला सभागृहात शिंदखेडा तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सरपंच पदाचे आरक्षण सोडत तहसीलदार अनिल गवांदे यांच्या निगराणीत पार पडली. यावेळी नायब तहसीलदार एस बी राणे, शारदा बागले, शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पी आय हनुमंत गायकवाड, सहाय्यक महसूल अधिकारी संतोष चौधरी, लिपिक युवराज केदार यांचे सहकार्य लाभले. सुरुवातीला अनुसूचित जातीसाठी सात तर अनुसूचित जमातीचे सव्वीस जागा आरक्षण असल्याचे घोषित केले. त्यानंतर तेहतीस जागेकरता उर्वरित तीस गावातील उर्वरित नव्वद गावातील सोडत चिठ्ठ्या काढून घोषित केले. सदरच्या चिठ्ठ्या इयत्ता तिसरीतील रुपाली भटू पाटील शिंदखेडा या चिमुकल्या मुलीच्या हस्ते सर्व पदाधिकारी व गाव प्रतिनिधींच्या उपस्थितीत काढण्यात आले. इतर मागास प्रवर्ग व सर्वसाधारण आरक्षण समावेशात चांदगड, वडदे, साहूर, झोटवाडे यासारख्या गावात अनुसूचित जाती जमातीचे बहुसंख्य लोकसंख्या असतानाही आरक्षण निघाल्याने विरोधातील शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी तहसीलदार यांना विचारून आक्षेप घेतला. त्या गावात ओबीसीचे घर नसताना ते आरक्षण कोणत्या नियमानुसार काढले हा जाब विचारला असता तहसीलदार यांनी दुर्लक्ष करून टाळण्याचा प्रयत्न करत दोघांमध्ये चांगलीच तू तू मेमे झाली. तुम्ही जनतेचे सेवक आहात. तसेच भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक बागल यांनी सदरचे काढण्यात आलेल्या आरक्षणचे स्वागत केले. शांततेत सरपंच आरक्षण प्रक्रिया तहसीलदार यांच्या नेतृत्वात पार पडली. ज्या गावातील आरक्षणाबाबत आक्षेप असतील त्यांनी हरकत मागावी. कभी खुशी कभी गम अशी परिस्थिती काही पदाधिकाऱ्यांमध्ये पाहायला मिळाली. सरपंच पदासाठी इच्छुक पायात घुंगरू बांधल्याची स्वप्न मात्र भंगली आहेत. यावेळी सर्वच पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिंदखेडा तालुक्याच्या ग्रामपंचायतींचं आरक्षण सोडत असल्यामुळे आम्ही सर्व शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी या आरक्षण सोडतमध्ये सहभागी झालो होतो आणि आरक्षण चालू असताना आम्ही सगळे काही चर्चा ऐकत होतो, आरक्षण बघत होतो, परंतु त्याच्यामध्ये काही दोन चार गावांचे प्रश्न आम्ही मांडले आणि त्याच्याकडे माननीय तहसीलदारांनी पूर्णपणे दुर्लक्ष करून धुतकारून लावलं. यामध्ये साहूर, चांदवड, चांदगड, झोटवाडे, वडदे या गावामध्ये शंभर टक्के एस टी जनता राहते. या ठिकाणी भिल्ल आणि टोकरेकोळी समाज राहतो आणि म्हणून त्या एकोणीसशे चौसष्ट पासून या ग्रामपंचायती एस टी आहेत आणि अचानक ओबीसी कसं झालं? मी त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना प्रश्न केला की या गावांमध्ये ओबीसी समाजच नाही, फॉर्म भरणार कसं, सरपंच उमेदवार निवडेल कसा, कसा येईल सरपंच उमेदवार? दहा दहा वर्षे तिथं प्रशासक अशा चुकीच्या कारभारामुळे प्रशासक राहतात आणि परत परत या आदिवासींवर हे अन्याय करतात आणि त्यासाठी मी प्रश्न मांडला तर तहसीलदारांनी पूर्णपणे त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं.
कानाडोळा केला आणि म्हणून मी तहसीलदार साहेबांना सांगितलं की तुम्ही या खुर्चीवर आमच्यासाठी बसलेले आहेत, कोणा येता एका सत्ताधाऱ्यांसाठी बसलेले नाही आणि सत्तेचा माज नका येऊ देऊ. तुमच्या अंगात सत्तेचा पक्ष भाजप पक्ष येऊ नका देऊ अधिकाऱ्यांच्या अंगात. तुम्ही जनतेच्या सेवेसाठी आलेले आहेत आणि जनतेच्या टॅक्स मधून तुमचा पगार येतो. म्हणून माझी विनंती तहसीलदार साहेबांना, आणि असं समजू नका की शिंदखेडा तालुक्यामध्ये विरोधात कोणी नाहीये. इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेना हे सर्व पदाधिकारी आजपासून ठरवलंय आम्ही की आम्ही दुर्लक्ष करतो, पण आम्ही आजपासून ठरवलेलं आहे या जनतेच्या पाठीशी उभे राहू. कोणी राहो नको राहो, जिथं अन्याय होईल तिथं आम्ही उभे राहू आणि अधिकाऱ्यांना जाणीव करून देऊ, आमच्या पैशातनं तुमचा पगार होतो, तुम्हाला आमच्यासाठी काम करावं लागेल, कोणा एका पक्षासाठी कोणा एका नेत्यासाठी काम करावं लागणार नाही. हे आम्ही परत तहसीलदार साहेबांना समजावून सांगितलं आणि याच्यानंतर जर परत चूक झाली तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत आणि शिवसेनेच्या स्टाईलने या तहसील कार्यालयामध्ये आम्ही आंदोलन करू.
आज तहसील कार्यालय शिंदखेडा येथे शिंदखेडा तालुक्यातील एकशे तेवीस ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामध्ये सात गावं अनुसूचित जातीसाठी, सव्वीस गावं अनुसूचित जमातींसाठी आणि तेहतीस गावं मागा ओबीसी वर्गासाठी राखीव करण्यात आलेले आहेत आणि सत्तावन्न गावं खुल्या प्रवर्गासाठी. अतिशय सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसमोर तहसीलदार गवांदे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने हे आरक्षण सोडत काढण्यात आलेले आहे. काही गावांच्या प्रतिनिधींनी नाराजी व्यक्त केली काही आरक्षणासंदर्भात, ते त्यांच्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेतील, परंतु सर्व निवडणूक हे आरक्षण सोडत अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी पार पडलेले आहे. मी या सर्व आरक्षण सोडतीचं मनापासून शिंदखेडा तालुक्याच्या अध्यक्ष या नात्याने भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून हार्दिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.